सानपाडा डिमार्ट परिसरात दोन अज्ञात व्यक्तींकडून गोळीबार एक जण जखमी नवी मुंबईतील परिसरात गोळीबार सकाळी साडे नऊ वाजता ही घटना घडली एक व्यक्ती या गोळीबारात जखमी झालाय पाच राऊंड फायर करण्यात आले गुन्हे शाखा परिमंडळ एक आणि स्थानिक पोलीस एकत्रित मिळून तपास करत आहेत जखमींची प्रकृती स्थिर असल्याची माहिती कारण आहे कशा पद्धतीने तपास करत आहे साधारण साडे नऊ आहे एक व्यक्ती आहे जखमी म्हणून ते ज्या ठिकाणी सकाळी चहा घेत होते अचानक गाडीत बसले दो होते दोन इसम बाईकवरती आले आणि साधारणतः चार ते पाच फायर झालेले आम्हाला सध्या प्रथम दर्शन दिसतंय काही खाली केस त्याचे बुलेट्स ज्या आहेत त्या मिळाले जखमी हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि सध्या स्टेबल आहे डॉक्टरांचं म्हणणं आहे आता याची बॅकग्राऊंड काय पार्श्वभूमी काय याचा तपास आमचा सुरू आहे जखमी व्यक्ती काय व्यवसाय करत होता तसं स्वतःचा काय बॅकग्राऊंड आहे याचा पण तपास चालू आहे आणि सगळ्या पद्धतीने आमच्या टीम्स क्राईम ब्रांचची आणि पोलिस स्टेशन लोकल पोलीस स्टेशन आणि झोनमधल्या टीम्स या कंबाईन प्रमाणे काम करत आहेत आरोपींच्या सर ठेकेदार एपीएमसी मधल्या त्या कुठेतरी वादातून झालाय का पूर्व व्हायला नाही आता ही सगळ्या चर्चा आहे म्हणजे ह्या चर्चा विविध प्रकारच्या चर्चा आहे पण निश्चित कन्क्लुजन परंतु कुठल्याही पद्धतीने आलेलं नाही जेव्हा जखमी स्वतः बोलण्याच्या मनस्थितीमध्ये असेल त्यावेळेस आणि काही इतर त्या बाकीच्या आमचे अँगल्स आहेत जेव्हा स्पष्ट होतील त्यावेळेस तुमच्याबद्दल होऊ शकतात ओके थँक्यू